In English, Hindi and Marathi. And if I am not wrong, आपकी मॉम ने आपकी स्पेसिफिक हिंदी के लिए ट्यूशंस रखी थी. Am I right? To <laughs> अच्छा, हाँ, या
हाँ, वो स्कूल में, क्योंकि आई सी एस ई की हिंदी होती है, तो of course you end up going to all tuitions. You go to something like a geography tuition, math tuition, like that.
या hmm
There was Hindi crucial, and this is something my grandfather always has told me, that you have to know your mother tongue, which is first and foremost.
hmm hmm
You cannot be, you know, bad at that.
And you are very good at Marathi. घर पर मराठी ही बोलते थे हम हमेशा.
घर पे मराठी होती है, all working language is Marathi, of course, but like whenever you're traveling or you know speaking, working anywhere.
हम्म hmm hmm या Hmm
But apart from that, he insisted that we speak good English.
Right.
He insisted that we speak good Hindi.
निवडणुका कोणत्याही असो, निवडणुका आल्या की काहीतरी नवीन शक्कल लढवतात. ते फक्त आपल्या लेकरांचे भविष्य सेक्युअर करण्यासाठी किंवा आपले काही स्वप्न पूर्ण करण्यासाठी हे लोक सर्वसामान्यांच्या स्वप्नाचा चुरा करतात, एवढं मात्र नक्की आहे. तो पक्ष कुठलाही असो, निवडणुकीच्या माध्यमातून निवडणूक जिंकण्यासाठी माणूस काय काय करू शकतो आपण यावरती आतापर्यंत पाहिलेलंच आहे. काही गोष्टी नैतिक असतात, काही गोष्टी अनैतिक असतात. अनैतिक म्हणजे नैतिकता, नीतिमत्ता सगळ्या गोष्टी धरून केलेल्या गोष्टीला हे जनता त्याच्या पाठीमागं उभा राहते. पण आता मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा या विषयावरून मराठी अस्मिता लोकांची जागी झाली. आता काही लोकांना हेही माहिती नाही नेमकं आंदोलन कसं आहे, लोकांची मागणी काय आहे, सरकारची मागणी, सरकारनं काय मांडलं नेमकं, सरकारनं काय स्पष्ट केलं हेही माहिती नाही. फक्त काही लोकांचं काही आपली मुंबईची पोळी भाजण्यासाठी, म्हणजे मुंबईच्या महानगरपालिकेची एक नवीन जो काही षडयंत्र म्हणा किंवा एक नवीन नेरेटिव्ह सेट करायचा ते प्रयत्न करत आहेत, ते म्हणजे हिंदीची सक्ती नको, महाराष्ट्रामध्ये हिंदी आणायची नाही. जर महाराष्ट्रामध्ये हिंदी आणली तर मराठी हे गुजरातला किंवा युपीला चालली पाहिजे भाषा म्हणून. अहो, कुठलं तुम्ही लॉजिक कुठं लावताय हे कळलं पाहिजे. आपण आता बघा, ह्या सगळ्या थोतांडाचा आपण तर नेहमी एक्सपोज हे करतोच, पण nikhil wagle यांनी पण अजून काल एक्सपोज केले परत उद्धव ठाकरेंना, त्यांच्या गटाला किंवा त्यांच्या अजेंड्याला फक्त आपणच एक्सपोज करायची गरज नाही. उद्धव ठाकरेंना खुद त्यांचेच सवंगडी, त्यांचेच विश्वासू पत्र पत्रकार हे त्यांना वारंवार उघडे करतात. आता nikhil wagle सर काय बोलले होते, तुम्ही हा व्हिडिओ बघून घ्या.
उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असतानाच त्यांनी त्रिभाषा सूत्र स्वीकारलेलं होतं. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असतानाच त्यांनी त्रिभाषा सूत्र स्वीकारलेलं होतं.
चावडीवर हाणायचं आणि कुणाला सांगू नको म्हणायचं.
माशेलकर समितीचा अहवाल जो राष्ट्रीय शिक्षण धोरण सांगतो तो अहवाल त्यांनी स्वीकारलेला होता.
अभी मदद है भाई, अभी मदद है.
हमेशा चुनाव आता है तो माहौल गर्म होता है, हमेशा चुनाव आता है तो माहौल गर्म होता है. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुजरात, जय गुजरात.
हळूच पादायचं आणि कुठलं वास येतोय का म्हणायचं.
nikhil wagle सरांनी बोलले, आपण ते कालच तुम्हाला व्हिडिओतनं पूर्ण पूर्णपणे तो मुद्दा स्पष्ट केलेला आहे.
की उद्धव ठाकरे ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस आज त्रिभाषा सूत्री होती त्यांनी स्वीकारली होती. म्हणजे त्यांनी महाराष्ट्रामध्ये हिंदी सक्तीचे करा हा जो जी आर आहे, हा जो अहवाल आहे, तो अहवाल उद्धव साहेबांनी स्वीकारला आणि त्यावेळी त्याची पाठराखण सुद्धा आदित्य साहेबांनी केली होती. आदित्य साहेब बोलले होते की सर्वांना सर्व भाषा यायला पाहिजे, कारण ज्यावेळेस लोकांच्या भाषा वाढतील त्याचं ज्ञानही वाढेल, ज्ञानात भर पडेल, त्यामुळे सर्व भाषा यायला पाहिजे. मान्य आहे, आदर वाढतो, अभिमान वाढतो. एका महाराष्ट्रामधील मराठी शाळेतील तरुण जर सर्व भाषा सर्व गुणांना संपन्न असेल तर यामध्ये गैर काय? आणि प्रत्येक शाळेमध्ये जर मराठीमधून बाकी सिलेबस असेल, फक्त भाषा म्हणून तर हिंदी असेल तर फरक काय, दुखतंय काय? बघा विषय काय आहे, फक्त तुम्हाला मला एक प्रश्न विचारायचा, छातीवरती हात ठेवून डोळे बंद करून नक्कीच सांगा, जे लोक महाराष्ट्रामध्ये मराठी पाहिजे, मराठी वाचली पाहिजे, मराठी अस्मिता आहे म्हणून उराडे बडवतात, ज्या लोकांना एक भाषा म्हणून हिंदी नको आहे, त्या लोकांनी फक्त एक सांगा की तुमची मुलं कुठल्या शाळेत शिकले, तुमच्या मुलांना शिक्षण कोणतं घेतलंय? अहो तुमची मुलं मराठी न शिकता तुमची मुलं सीबीएसई पॅटर्नमध्ये शिकतात आणि सीबीएसई पॅटर्न हा पूर्णपणे इंग्रजी माध्यमातून शिकवला जातो. आपले मुलं स्कॉटिश इंग्लिश स्कूलला घालायचे, आपले मुलं फॉरेनला शिकवायचे, आपले मुलं इंग्लिश माध्यमात शिकवायचे, आपले मुलं प्रायव्हेट स्कूलमध्ये शिकवायचे, तेही इंग्लिश माध्यमातून, इंग्रजी माध्यमातून. ते लोक आता आंदोलन करत आहेत मराठी वाचवा म्हणून. गरज मराठी वाचवायची नाही, मराठी ही आपली मातृभाषा आहे, आपली भाषा आहे, याच्या माध्यमातूनच मराठी शाळेमध्ये हे शिक्षण चालू आहे, मराठी माध्यमातूनच. मग आता ह्या मराठीत शिकणाऱ्या मुलांना हिंदी भाषा यायला नकोय, ह्या लोक ह्या लेकरांचं एक भविष्य उज्ज्वल व्हायला नकोय. केंद्रामधील जे नोकऱ्या आहेत, कारण केंद्रीय जे एक्झाम असतात त्या एक्झाम हा पूर्णपणे शुद्ध हिंदीमध्ये असतात. मग आपले लोक रेल्वेमध्ये म्हणा किंवा केंद्रामध्ये नोकरीला लागायला नको आहेत. हे फक्त भाषा आहे मित्रांनो, हे कुठलं फक्त एक माध्यम आहे, शिकायचं माध्यम आहे, फक्त भाषा आहे. की तुम्हाला जर हे त्या भाषेची ओढ लागेल तर तुम्ही भविष्यामध्ये त्या भाषेमध्ये सुद्धा चांगलं प्रभुत्व निर्माण करा. आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये थोर थोर जे नेते लोक आहेत ते लोकांना अनेक भाषा येत होत्या. असो, हा विषय सोडून द्या. पण यानंतर बघा, जे आदित्य साहेबांचं शिक्षण झालेलं आहे स्कॉटिश इंग्लिश स्कूलला, आणि जे आता बोंबलत आहे त्या सर्वांचं शिक्षण झालेल्या पोरांचं ते इंग्लिश मीडियममध्येच. मराठी शाळा कशी वाचवता येईल हे बघत आहेत, कारण यांच्या संस्था मोठ्या मोठ्या आहेत. मग नेमकं हे चाललंय का? हे चाललंय फक्त मुंबई महानगरपालिकेचं. आणि यासाठी जो काही मताचा खेळ खंडोबा करण्यासाठी, त्याच्या झोळीमध्ये मतं टाकून घेण्यासाठी जो काही अट्टहास चालला, यामध्ये फक्त सर्वसामान्य माणसाचंच मरण आहे.
कारण सर्वसामान्याच्या माणसानं राजकारणाच्या कठपुतलीसारखं खाली वागलं पाहिजे. जे राजकारण काही वरून नियम लावतील ते शिकायचं, असेच यांच्या चटया उचलायच्या, बघ काहीच करायचं नाही. आता या ठिकाणी यांना मी एक्सपोज करायची गरजच नाही. तुम्हाला सांगितलं मी प्रथमतः यांना एक्सपोज हे nikhil wagle केलंच, पण यांना जे एक्सपोज करायचा पुढला ठेका घेतलाय ते म्हणजे आदित्य साहेबांनी, म्हणजेच शहजादे म्हणा किंवा aditya thackeray. हा बघा, मागच्या वर्षी प्रचारामध्ये त्या कॅम्पमध्ये हिंदीत भाषण कोण केलं होतं? असो, आपण या ठिकाणी aditya thackeray साहेबांनी एका इंटरव्ह्यूमध्ये सांगितलंय, त्यांनी स्पष्ट सांगितलं की आमचा विरोध या हिंदी सक्तीला आहे, आमचा विरोध हिंदी भाषेला नाही. आता सक्ती हा शब्द बघा, सक्ती म्हणजे काय? अहो, शासनानं स्पष्ट सांगितले की पहिलीपासून एक ऑप्शनल भाषा जी त्रिभाषा सूत्री आहे त्यामध्ये हिंदी प्रथमतः ज्या राज्याची मातृभाषा, नंतर हिंदी, नंतर इंग्रजी, पण माध्यम हे त्या राज्यातील भाषा राहील. आता महाराष्ट्रामध्ये मराठी ही मातृभाषा आणि मराठीमधूनच सगळं शिक्षण हे राहील, फक्त एक ॲडिशनल भाषा म्हणून एक विषय या अभ्यासक्रमामध्ये पहिलीपासून येतोय. आता लोकांना वाटतं की लेकराच्या डोक्यावरती ताण येईल. अहो, तुमचे लेकरं कार्टून बघतात हिंदीमधील पहिलेपासूनच, पहिलीच्या अगोदरच. आता लेकरांना शिकवायची गरज नाही, लेकरांना लेकरं घरामध्ये बोलताना बोलतात हिंदी काय काय वेळेस, कारण त्यांना जो काही सोशल मीडिया असेल, काही जे काही गोष्टी चालू आहेत त्यामध्ये सध्या हे हिंदी माध्यम हे घराघरापर्यंत पोहोचलं आहे. मग ह्याला कायदेशीर पद्धतीने शाळेमधून शिकवलं तर लेकरांना त्यामध्ये सुद्धा आपलं एक चांगलं ते प्रभुत्व त्या भाषेवरती येईल. कोणी हिंदीमध्ये साहित्य बनवेल, मराठीत साहित्य बनवेल, महाराष्ट्राची भाषा, महाराष्ट्राची संस्कृती हिंदीतून सुद्धा जगभरामध्ये भारतामध्ये पसरून जाईल. हा विषय. पण या ठिकाणी आदित्य साहेबांनी एक गोष्ट महत्त्वाची बोलले आणि त्यांनी जो काही हा षडयंत्र आहे त्यांनीच एक्सपोज केलेला आहे. आता आदित्य साहेब म्हणले की आमचं हिंदीला विरोध नाही, आमचा विरोध आहे हिंदी सक्तीला. आता सक्ती तुम्ही शब्द समजून घ्या, सक्ती काय कंपल्सरी आहे, हो करा, पण सक्ती कशी आहे समजून घ्या. फडणवीसांनी सांगितलंय हिंदीची सक्ती नाही, ते फक्त भाषा आहे. आणि जे काय आपला अभ्यासक्रम आहे पूर्ण, हा अभ्यासक्रम जो आहे तो अभ्यासक्रम पूर्ण मराठीतून असेल. मला हेच कळत नाही की यार ज्या लोकांचे मुलं सीबीएसई मध्ये शिकतात, एल के जी पासून अंगणवाडीपासून, अंगणवाडी, बालवाडी, नंतर काय वर्ग आहेत पूर्ण, हे लोकांचे मुलं इंग्लिशमध्ये शिकतात, त्यामध्ये कुठल्या इंग्लिश स्कूलला मराठी भाषा असते, कुठल्या इंग्लिश स्कूलला भाषा नाही. पण ह्या सरकारनं कंपल्सरी मराठी भाषा केली आणि माध्यम हे मराठी आहे, फक्त एक ऑप्शनल भाषा जशी इंग्रजी शिकवली जाते तशीच एक ऑप्शनल भाषा ही हिंदी पहिलीपासून सुरुवात करत आहे शासन. त्याचं आपण स्वागत केलं पाहिजे की लेकरांची गुणवत्ता जर वाढत असेल, त्यात काय फरक पडत असेल तर काय हरकत आहे. जे काही निर्णय शासनाचे असतात त्यामध्ये प्रत्येक वेळेस राजकारण करणं हे महत्त्वाचं नाही, कारण कधी कधी लोकांचं हितसुद्धा पाहिलं पाहिजे. आणि जर कोणी मराठीवरती आघात करत असेल तर त्याला बंद करणं, आवाज उठवणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. आपली मायभाषा, आपली मातृभाषा ही मराठी आहे म्हणून. पण जे काही मोर्चाच्या गोष्टी करतात काही लोक आहेत ते हिंदीच्या विरोधामध्ये बोलतात, त्यांना फक्त एकच प्रश्न आहे, घरामध्ये आईला मम्मी म्हणलेलं आवडतं, पप्पाला डॅडी म्हणलेलं आवडतं, लेकरांना इंग्लिशमध्ये बोललेलं आवडतं लहानपणापासून. आपण त्यांना अभिमानानं सांगतो come in, come here, go there, eating, sleeping, आपण त्याला ह्या गोष्टी शिकवतो इंग्रजीमधल्या. पण ज्यावेळेस एखादी ऑप्शनल भाषा येत असेल, एखादा निर्णय चांगला असेल तर विरोध करायचा आहे. आता याच्या पोटामध्ये दुखी कुठली आहे माहिती नाही, पण यांना वेळोवेळी यांचीच लोक उघडे पाडतात, यांचीच लोक बोलतात. आता यांचं जे आंदोलन आहे, मोर्चा आहे, स्वागत आहे, पण तुमचं आंदोलन हे मराठी वाचवण्यासाठी असलं पाहिजे, आंदोलन हे मराठी शाळा टिकवण्यासाठी असलं पाहिजे, आंदोलन हे मराठी भाषा जगवण्यासाठी असलं पाहिजे, आपलं आंदोलन हे मराठी शाळा वाढवण्यासाठी असलं पाहिजे. स्वतः सी बी एस ई पॅटर्नचे शाळा काढायच्या, स्वतः इंग्लिश स्कूल थाटायचे, स्वतः संस्था काढायच्या, स्वतःचे मुलं स्कॉटिशमध्ये शिकवायचे जाऊन, स्वतःचे मुलं आउट ऑफ कंट्री शिकवायचे, स्वतःचे मुलं सी बी एस ई पॅटर्नमध्ये शिकतात आणि फक्त अन्याय करायचा गरिबांच्या पोरावरती. कारण काय, ह्याच भाषेवरती याच्यामुळंच लोक उठतील आणि लोक आपल्याला मतं करतील, हा भ्रम यांचा होऊन बसलाय. पण ह्या सर्वांना nikhil wagle तर एक्सपोज करतातच, पण आता आदित्य साहेबांनी सांगितलेलं आहे की नेहमी सक्ती आम्हाला नको आहे. तेव्हा शासनानं सांगितलं आहे की आम्ही सक्ती कुठली करत नाही, फक्त एक ऑप्शनल एक ऑप्शनल ही भाषा आहे, एक पर्यायी भाषा म्हणून आम्ही हे अभ्यासक्रमामध्ये आणत आहे. त्याला सध्या तर तुर्तास स्थगिती मिळालेली आहे, पण हा एकूणच असा प्रकार आहे मित्रांनो. तुमचं या प्रकारावरती मत काय नक्कीच व्यक्त व्हा, व्हिडिओ शेअर करा. नमस्कार.